नमस्कार मित्रांनो, मी आहे अभिराज आणि तुम्ही पाहत आहेत तुमचं आवडतं चॅनल Astro Abhiraj. आज आपण बोलणार आहोत अशा एका गोष्टीबद्दल जी फक्त घराचं सौंदर्य वाढवत नाही, तर घरात धन, शांती आणि सकारात्मक वाहत ठेवते. आणि ती गोष्ट म्हणजे एक्वेरियम. वास्तुशास्त्र सांगतं, पाण्याचं तत्व जिथे असते तिथे जीवन प्रभावित होते. म्हणजेच घराचं जर तुम्ही एक्वेरियम ठेवलं तर ते केवळ शोपीस नाही, ते संपन्नतेचं प्रतीक आहे. तर चला जाणून घेऊया ॲक्वेरियमचं वास्तुशास्त्र रहस्य. एक्वेरियम वास्तुशास्त्र महत्त्व. वास्तुशास्त्रात 5 तत्वांचं अत्यंत महत्त्व आहे: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. त्यात जलतत्व म्हणजे शांती, समृद्धी आणि संपत्तीचं चिन्ह. एक्वेरियम घरात ठेवणं म्हणजे जलतत्व घरात आणणं. घरात मासे पोहत असतात, ते सतत चालत राहतात, त्यामुळे घरात ऊर्जा वाहत राहते. ही ऊर्जा म्हणजे धनाचे प्रभाव, मानसिक शांती आणि कौटुंबिक एकांता. जिथे पाणी थांबतं तिथे ऊर्जा थांबते, पण जिथे एक्वेरियम असतं तिथे जीवन चालतं, पैशाचा प्रभाव टिकतो आणि मनही शांत राहतं. योग्य दिशा कोणती? आता सर्वात महत्त्वाचं, एक्वेरियम कुठे ठेवायचं? उत्तर पूर्व दिशा ईशान्य सर्वात शुभ दिशा मानली जाते. या दिशेला एक्वेरियम ठेवल्यास धनवाढ, आरोग्य आणि सुख येते. पाण्याचं तत्व या दिशेत ठेवणे अत्यंत शुभ. पूर्व दिशा. जर ईशान्य जागा उपलब्ध नसेल तर पूर्व दिशा निवडा. ही दिशा सूर्याची आहे, ऊर्जाचे, प्रकाशाची आणि आनंदाची दिशा. मात्र दक्षिण आणि पश्चिम दिशेला एक्वेरियम ठेवणं टाळा, कारण या दिशांना पाण्याचं तत्व नकारात्मक परिणाम देतं, जसं की आर्थिक नुकसान, मतभेद आणि थकवा. माशाची निवड. वास्तुशास्त्र सांगतं, प्रत्येक मासा आपल्या जीवनात एक प्रकारची ऊर्जा आणतो, म्हणून मासे निवडताना काळजी घ्या. गोल्डफिश सर्वात शुभ, ती धन, समृद्धी आणि आनंदाचं प्रतीक आहे. ब्लॅकफिश ती नकारात्मक शक्ती शोषून घेते. अरोवाना फिश लक फिश म्हणून ओळखली जाते, मोठ्या घरात शुभ मानली जाते. वास्तूनुसार 9 मासे ठेवणं शुभ. 8 गोल्ड प्लस 1 ब्लॅक. 8 म्हणजे संपन्नतेचं अंक आणि 1 म्हणजे संरक्षण. त्यामुळे ही रचना धनवाढीसाठी सर्वोत्तम मानली जाते. पाणी स्वच्छता. घरात पाणी म्हणजे ऊर्जा. ते जर घाण झालं, थांबलं किंवा वास येऊ लागला तर ती ऊर्जा नकारात्मक होते. म्हणून पाणी नेहमी स्वच्छ ठेवा. आठवड्यातून एकदा पाणी बदला. फिल्टर नीट चालतोय का ते पहा. जर पाणी स्वच्छ आणि प्रभावी असेल तर घरात शांती आणि आर्थिक स्थैर्य वाढतं. हे अगदी जसं मनाचं आहे, जर मन स्वच्छ असेल तर जीवनही शांत असतं. लाइटिंग आणि साऊंड.
ॲक्वेरियमचं सौंदर्य त्याचं प्रकाशात दिसतं. वास्तुशास्त्र सांगतं, निळा आणि पांढरा प्रकाश सकारात्मक ऊर्जा वाढवतो. तेजस्वी लाल किंवा फ्लॅशिंग लाईट टाळा. बल्बचा हलका आवाज, पाण्याचा प्रभाव हे सगळं घरात शांतता आणि धन येण्यासारखं भावना निर्माण करतं. रात्री त्या प्रकाशात बसून काही वेळ ध्यान केल्यानंतर मन खूप शांत होतं. दोष टाळावे. अनेकदा लोक सौंदर्याच्या नादात एक्वेरियम चुकीच्या ठिकाणी ठेवतात आणि नंतर म्हणतात की घरात शांतता नाही, पैसाही टिकत नाही. लक्षात ठेवा, एक्वेरियम बेडरूममध्ये ठेवू नका. ते मानसिक अस्थिरता आणि ताण वाढू शकतो. देवघर ठेवू नका. देवस्थानाजवळ जलतत्व टाळा. पाणी गळत असेल तर तात्काळ दुरुस्त करा. गळणारं पाणी म्हणजे गळणारा पैसा. एक्वेरियम बदलताना काय लक्षात घ्यावे? जर टँक तुटलेला, क्रॅक आला किंवा जुना झाला असेल तर लगेच नवीन घ्या. पाण्याचं तत्व खराब स्वरूपात राहून शुभ नाही. जर एखादा मासा मृत्यू झाला तर त्याला पवित्र पाण्यात विसर्जित करा. 24 तासाच्या आत नवीन मासा आणा. वास्तू सांगतं, रिकाम्या जागी नकारात्मक ऊर्जेने भरतं, म्हणून ती जागा लवकरच नव्याने ऊर्जेने भरा. धनवाढीसाठी विशेष उपाय. आता काही खास वास्तू उपाय जे केल्याने ॲक्वेरियमचं शुभतेत अनेक पटीने वाढतं. गुरुवारी किंवा शुक्रवारी ॲक्वेरियम साफ करा. हे दिवस गुरुवार आणि शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. दोन्ही धन आणि सुखाचे ग्रह आहेत. ॲक्वेरियमजवळ रोज कपूर किंवा हळदीचा दिवा लावा. त्याने वातावरणातील नकारात्मकता नाहीशी होते. कुबेर मंत्र रोज सकाळी पाठन करा. याने पाण्यातलं तत्व सक्रिय होते आणि घरात धन प्रभावी वाढते. PositiveEnergy. Aquarium फक्त ठेवणं पुरेसं नाही, त्याच्याशी मनाने जोडलेलं असणं महत्त्वाचं आहे. दररोज सकाळी त्या दिशेला काही क्षण थांबा, माशाकडे पहा आणि मनात सकारात्मक विचार करा, माझ्या घरात सुख, शांती आणि संपन्नता वाहत आहे. ॲक्वेरियमच्या जवळ लहान हिरवं झाडे ठेवा, जसे मनी प्लांट किंवा बांबू. ते जलतत्वाशी संतुलन राखते. ॲक्वेरियममुळे होणारे फायदे. जर वास्तूनुसार ॲक्वेरियम ठेवलं तर अनेक अद्भुत बदल जाणवतात. घरात तणाव कमी होतो, कौटुंबिक नाते सुधारतात, आर्थिक स्थैर्य टिकतं, मनात शांतता आणि आनंद वाढतो. हे सगळं अनुभवायचं असं फक्त थोडे लक्ष देणं पुरेसं आहे. तर मित्रांनो, पाण्याचं तत्व हे जीवनाचं प्रतीक आहे. ॲक्वेरियम म्हणजे घरात वाहणारं जीवन, ऊर्जा आणि आनंद. ते योग्य दिशेला ठेवा, स्वच्छ ठेवा आणि दररोज त्याकडे प्रेमाने पहा. वास्तुशास्त्र सांगतं, जिथे जल शुद्ध तिथे धन आणि मन दोन्ही समृद्धी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण दररोज वास्तू रहस्यासाठी मी आहे तुमच्यासोबत. मी आहे Astro Abhiraj. धन्यवाद.